मराठी लोग गंदा है तो गंदा है तो इधर क्यों आए? गांड माराने आए क्या फिर? तो जो शाह कोण आहे त्याच्या गांडीत दम आहे ना, तर बोला ये भेंचोद ये खाली. आणि तुम्ही काय हो मराठी मराठी मळमळीत बोलताय?
रोज रोज तीन आठच्या बिल्डिंग मध्ये
हा, त्यांच्या जोडीला जोडी आहे तुम्ही. त्याला बोल, त्याला बोल, हा पोल बनवलाय ना तो तुझ्या गांडीत टाक पोल, नाही तर आम्ही लोखंडी पोल आणून गांडीत टाकू.
घाटकोपरमधील एका सोसायटीत हा प्रकार घडलाय. महाराष्ट्रात राहून मराठी माणसाचं जगणं मुश्किल झालंय का, असा प्रश्न उद्भवतोय. ते मराठी विरुद्ध अमराठी हा वाद तिथे चांगलाच पेटला. तेथील एका गुजराती, मारवाडी आणि जैन भोल सोसायटीमध्ये राहणाऱ्या आणि मांसाहार करणाऱ्या मराठी कुटुंबाला अपमानास्पद वागणूक देण्यात आल्याचं उघड झालंय. शहा नावाच्या व्यक्तीनं या संबंधित मराठी कुटुंबाला बरंच सुनावलं. तुम मराठी लोक गंदा है, तुम मच्छी मटन खाते हो, असं त्यांनी मराठी कुटुंबाला सुनावल्याचा आरोप करण्यात आलाय. मात्र हा प्रकार समजताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांनी तिथे धाव घेतली आणि सोसायटीतील सदस्यांना चांगलीच समज दिली. मनसेचे कामगार नेते राज पार्टे यांनी सोसायटीत शिरून तेथील संबंधित गुजराती आणि जैन रहिवाशांना या घटनेचा जाब विचारत त्यांना खडसावलं. मात्र मराठी कुटुंबाला त्रास देणारी शहा नावाची ही व्यक्ती समोर आलीच नाही. तेव्हा नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
तो जो शाह कोण आहे तो बोलतोय तू मराठी मराठी आदमी गंदे लोग है.
तो शिव्या घालणार का? शिव्या घालणार का तो?
मला सांगा, मराठी आदमी गंदा आहे तो कसा बोलतो?
तो कसा ओरडून बोलत होता, त्याला का नाही बोलले हळू बोला? तो कोण आहे? त्याला बोला पहिले, नंतर आम्हाला बोला.
एक मिनिट, ग्रुप में जो है मुंबई है, हमारे महाराष्ट्र लोगों की है. सब लोग बाहर से आए, पेट भरो, अच्छी तरह से रहो, लेकिन तुम लोग बाहर से आके इधर दादागिरी करोगे. मराठी लोग मच्छी खाएगा क्या, मटन खाएगा क्या, सब्जी खाएगा, तुम लोग नहीं सिखा लेगा.
तुम लोग डॉगी पालता है, बोलता डॉगी पालता है.
हाँ, कोई सिखाने का नहीं. और मराठी लोग गंदा है तो गंदा है तो इधर क्यों आए? गांड माराने आए क्या फिर?
रोज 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 तीन आठच्या बिल्डिंग मध्ये.
आणि तुम्ही काय हो मराठी मराठी मळमळीत बोलताय? हा, त्यांच्या जोडीला जोडी आहे तुम्ही.
मग बोलून घ्या ना त्याला, बोलून घ्या त्याच्या आईची गाण.
मग त्याला बोलवा ना, मग त्याच्या गांडीत दम आहे ना तर बोला ये भेंचोद ये खाली.
त्याला बोलवा त्याला.
स्वतः करायचं म्हणून मी शब्द माझ्या अगेन्स्ट पोल लावला माझ्या अगेन्स्ट.
आणि हा पोल कसला कसला पोल? काय मतदानाला उभा आहे का?
काका, तुम्ही एक मेसेज पण पिन केला होता माहिती आहे?
शिव्या दिल्या, मारला पण आता.
आता आम्ही पण सगळे मराठी माणसं येतो आणि इथे थांबतो, फोन लावतो, काय त्याच्या आईची गाण त्याच्या आई जावा
सगळे येऊ का इकडे? सगळे बोलू, सगळे बोलू का?
हे बघा, हे बघा, हे बघा, सगळं हे बघा.
लावू द्या ना त्याला पोल. ह्याला काय व्हॉट्सअपवर काय हे
अरे मी काही बघतो काही गोष्टी यांच्याकडं.
अरे पोल हे बोल, उसको बोल, उसको बोल, हे त्याला बोल, त्याला बोल, हा पोल बनवलाय ना तो तुझ्या गांडीत टाक पोल, नाही तर आम्ही लोखंडी पोल आणून गांडीत टाकू.
सोडा, काय नाही त्याला फरक पडत. आम्ही काय बाहेर निघून नाही देणार त्यांना, कामाला जातील ना.
प्रत्येक वेळी भेंचो टार्गेट, प्रत्येक वेळी ऐकून घ्यायचंच नाही काय
मच्छी मटण खायचं की नाही खायचं ते हे लोक सांगणार मराठी माणसाला.
त्या आईची गांड. अरे आम्ही शांत बसतो याचा अर्थ असं नाही की भेंचो तुम्ही बोलत जाणार.
तू थांब, अनिकेत आहे ना पार्टे साहेब बोलताय
हे अनिकेत.
तुमचा जो कोण शाह आहे ना शाह, त्याला तुमच्या भाषेत समजावा, गुजरातीत समजावा, मारवाडीत समजावा, त्याला कुठली भाषा आहे ती समजावा.
आम्हाला त्याच्यावर बोलायचं, घरात घुसून मारणार.
आणि दुसरी गोष्ट, परत जर मराठी माणसाच्या नादाला लागलात, जर मराठी माणूस चुकतोय ना तर सोसायटी म्हणून त्याची चूक दाखवा. पण दोन चार जण मराठी जर ह्या घरा बिल्डिंगमध्ये राहतात आणि तुम्ही सगळे जर एका समाजाचे मिळून दादागिरी करत असाल सांगतोय, तुमच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, ताकद दाखवाल. थांब एक मिनिट. पण ती 4 जण येत नाही तर 4 जण, तुम्ही जास्त 100 जण असाल, पण त्या 4 जणांसाठी नाही तर 4000 येतील.
थांब थांब तू थांब.
मग तेव्हा तोंड द्यायचं आणि तयारी ठेवायची. शॉर्टकटमध्ये सांगतोय, जगदूशा नगरमध्ये पण असाच अतिरेक चालला होता. मराठी माणसांनी जेवण नॉनव्हेज नाही बनवायचं, लोक हॉटेलमधनं गपचूप पार्सल आणून चोरासारखे खायचे.
इधर तो ऐसा कोई रूल ही नहीं है.
नहीं नहीं, मैं उधर की बात कर रहा हूँ,
जो बोला वो
यहाँ तो ऐसा कोई रूल ही नहीं है.
मैं उधर की बात कर रहा हूँ.
तुमने बोला, जो बोला उसको बोला,
हाँ,
हाँ, कहाँ पर इधर
तुमने बोला.
और उसने एक जो वर्ड यूज किया है ना, तुम मराठी लोग गंदे लोग हैं, तो गंदे है ना, तो महाराष्ट्र भी गंदा हो गया, तो इधर काय के लिए आए हो, काय के लिए आए इधर हो?
कोई कभी बोला क्या? हम लोग तो साथ में बैठते हैं.
उसको समझाओ, नहीं तो इतने जन को लेके आएगा ना, उतर भी नहीं पाएगा और बाहर भी नहीं जा पाएगा.
हम बोलेगा उसको गलत रहेगा तो बोलेगा.
देखो, अपने को अच्छी तरह से रहने का, मिलके रहने का है.
नहीं, हम तो मिल के ही रह रहे हैं सर, ये सोसाइटी में सब त्योहार साथ में ही कर रहे थे हम.
हाँ ठीक है, ये चला रे.
मात्र हा एक नाही, असे अनेक प्रकार मागील काही दिवसात मुंबई आणि परिसरात घडलेत, ज्यात मराठी माणसाला आपल्याच राज्यात परकं असल्याची वागणूक मिळतीये. तुम्हाला या प्रकाराबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.